नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला समजलेच असेल की आम्ही नक्की कुठं जातोय. तर बघा, आता सध्या तरी 3 ऑक्टोबरपासून navratri सुरू झालेली आहे. तर या नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपण देवीचे 9 भिन्न रूपांची पूजा केली जाते. तर फ्रेंड्स, तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज आहे संडे, तर चला म्हटलं आज आपण ओटी भरून घेऊया देवींची. तर हे आहे झेरीमरी देवी. तर या झेरीमरी देवींची आम्ही आज ओटी भरत आहोत. तर त्या नंतरही भरू शकतो, पण काय करणार, नंतर खूप गर्दी होते. तर त्यामुळे म्हटलं आज निवांत आहे, तर सगळेजण घरी पण आहेत. कृष्णवी मल्हारला सांभाळतील सगळे आणि मी आणि सासूबाई आणि ताईसाहेब इथं आलो आहोत आता ओटी भरण्यासाठी देवींची. तर इथे साफसफाई चालू होती आणि मी बघा इथे सगळ्यांचं शूट घेत आहे आणि ताई इथे ओटीचं सामान काढत आहे. तर ओटी भरण्यासाठी सर्व काही 2 प्लेटमध्ये काढून घेतली आहेत आणि त्यानंतर आम्ही बघा इथे देवीजवळ गेलो आहोत. तर बघू शकता इथे झेरीमरी माता किती सुंदर दिसत आहेत. आज नारंगी रंग आहे, तर सगळे नारंगी नारंगी खूप छान दिसत आहे. हा कलर भगवा कलर आहे. तर बघा देवी माता खूप प्रसन्न झाल्यात आमच्यावरती, असं वाटतं खूपच आनंद होत होता आणि सारखं असं वाटत होतं की देवींनाच बघत बसावं, कारण खूप प्रसन्न वाटतंय मंदिरात आल्यानंतर. आणि इथे बघा ताई साहेब आमच्या देवीची ओटी भरत आहेत. तसेच आज केशरी रंगाचे वस्त्र परिधान करायचे असतेच, तसंच त्याच अनुसार इथे बघा भगवे फुलं पण माता लक्ष्मीला अर्पण करावी. अबोली, तोरडा, अशोक किंवा तिळाचे फुल तुम्ही हे देखील अर्पण करू शकता. त्यानंतर इथे मी ओटी भरत आहे झेरीमरी मातांची आणि बघा इथे हळदी कुंकू वगैरे वाहत आहे आणि त्यानंतर ओटी भरायची आहे देवींची. एका देवीची ताईसाहेबांनी भरलेली आहे ओटी आणि दुसऱ्या देवींची मी भरत आहे. इथे मी देवीची ओटी भरत आहे. तर ओटीच्या सामानामध्ये बघा इथे काय काय घ्यायचं आहे. ओटीचं सामान हळदी कुंकू, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, खडीसाखर, हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, श्रीफळ, विड्याचे पानं आणि ओटी भरण्यासाठी नऊवारी साडी. देवीची ओटी भरण्याची योग्य पद्धत. ओटी हे सौभाग्याचं प्रतीक आहे. देवीची ओटी भरण्यासाठी एवढं साहित्य लागतं, तर माझ्याकडे पण नव्हतं, तर तुमच्याकडे पण नसले तर चालेल, पण देवीला खण तरी असावा. नऊवारी नसेल तर खण तरी असावा आणि त्यामध्ये तांदूळ, आपलं ओटीचं सामान आणि अगरबत्ती, श्रीफळ एवढं साहित्य असेल तरी पण चालेल, कारण कोणाला घडतं कोणाला घडत नाही. आपल्याला जसं घडेल तसं ओटी भरायची आहे देवीची. आता झेरमेरी देवींची ओटी भरून झालेली आहे. तर चला आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलो. तर इथे बघा संतोषी मातांचं मंदिर आहे. तर इथं संतोषी मातांची मी ओटी भरत आहे, हळदी कुंकू व्हायला आणि खूप छान पद्धतीने गर्दी वगैरे काही नव्हती आणि सावकाश अशी ओटी भरली, मनोभावे श्रद्धेने पूजा केली आणि पाया वगैरे पडली आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलो. आणि हे देवी जे आहे ते खूप वर्षानुवर्षे इथे बसवली जाते आणि खूप छान पद्धतीने इथे डेकोरेशन वगैरे असतं आणि बघण्यासारखं असतं आणि खूप छान देवी आहे आणि मनाला कुठंतरी खूप आनंद होतो इथे दर्शन घेतल्यानंतर. आणि देवी माता तर खूप सुंदर दिसत होत्या आज. आणि त्यानंतर इथे पण ओटी भरायची होती, तर मग इथे पण सासूबाई आणि ताईसाहेब इथं ओटी भरत होत्या आणि त्या काही भरल्या नाहीत वाटतं, ते माझीच वाट बघत होत्या. मी शूट करत होते, माझा शूटच असतो कुठेही. मग त्यानंतर मलाच भर म्हटले आणि मी इथे पण मीच ओटी भरली आहे देवींची. आणि सासूबाई वगैरे मग पाया पडले, हळदी कुंकू वगैरे वाहून ओटी भरून. तर मी ते आता ओटी भरत आहे देवींची. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. घराघरातून देवीला, देवीच्या कुलस्वामिनीला ओटीचा मान मंदिरात जाऊन दिला जातो. सण समारंभाच्या निमित्ताने मंदिरात जाताना सगळ्यात प्रथम देवीची ओटी भरली जाते. तर बघा इथे तिघी आम्ही देवींची ओटी भरून झालेली आहे आणि ते प्रसाद वगैरे देत आहेत तिथे बसलेले काका, आणि प्रसाद घेतलो. आणि त्यानंतर आम्ही आता निघालो परत दुसऱ्या देवींकडे. म्हणजेच इथे बघा कालीमाताचं मंदिर जवळच आहे इथून, तर तिथे पण जायचं आहे ओटी भरण्यासाठी. आणि बघा इथे बाहेर पडलो तर किती छान होतं मंदिर वगैरे. आणि बघा इथे कालीमाताचं जिथे मंदिर आहे या कालीमाता मंदिरच्या बाजूला एकदम इथे बघा कालीमाताचे जे मूर्ती आहे ते बनवली जाते आणि इथे खूप मोठं इथे कारखाना असल्यासारखंच आहे. तर इथे सगळे इथे देवी वगैरे बनवतात आणि इथून घेऊन जातात सगळीकडे. तर इथे सगळे ट्रकमध्ये वगैरे चढवत होते आणि खूप सुंदर सुंदर देवी होत्या, मी बघत बसले होते असंच. आणि कालीमाता खूप सुंदर दिसत होत्या ट्रकमधले. आणि त्यानंतर बघा इथे नेहमीच इथं विराजमान असलेलं हे कालीमाता मंदिर आहे इथं. तर हे कालीमाता मंदिरसुद्धा खूप सुंदर आहे आणि देवी पण खूप छान दिसत आहे आणि खूप छान वाटते इथं आल्यानंतर पण. इथलं पण मंदिर खूप वातावरण इथलं शांतता आणि खूप मस्त वाटतं, म्हणजे मनाला कुठेतरी शांत वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर इथं बसून इथे सगळे ओटी वगैरे सगळं द्यावं लागतं मध्ये, आणि कारण आपण नाही जाऊ शकत तिथं, नाही येऊ देत पंडितजी, तर ते सगळं आपण इथं प्लेटमध्ये भरून द्यायचं आणि सगळं ते घेतात. आणि त्यानंतर आपल्याला फूल आणि प्रसाद देतात तिथलं प्रसाद म्हणून, आणि ते घ्यायचं आणि आपण तिथूनच हळदी कुंकू वाहून इथे दर्शन घ्यायचं आहे दुरूनच. सगळ्यांना इथे दुरूनच दर्शन असतं आणि इथे सगळ्यांनी आम्ही असं अशा पद्धतीने इथे दर्शन घेतलं आहोत. आणि गर्दी होत होती कारण इथे 5 वाजता मंदिर ओपन होतं, त्यामुळे आता सुरुवात झालेली सगळ्यांची दर्शनासाठी. तर त्यानंतर आम्ही इथे शंकर भगवानांचं पण इथे मंदिर आहे, तर इथे पण दर्शन घेतलं. आणि मी इकडे थोडंसं इकडं तिकडे शूट करत होते देवींचा. आणि त्यानंतर इथे छान असं दर्शन झालं. त्यानंतर इथे आहेत गणपती बाप्पा, तर गणपती बाप्पा मोरया, तर इथं पण दर्शन घेतलं आम्ही. त्यानंतर इथे बघा श्री शनिदेव महाराज आणि इथे बजरंगबली आहेत, तर यांचं पण दर्शन आम्ही इथे घेतलं आहे. आणि सासूबाई इथं दर्शन घेत होत्या आणि तोपर्यंत मी इथे व्हिडिओ काढत होते कालीमातांचा, जे ट्रकमध्ये चढवत होते, कारण मला खूप आवडतं असं देवी वगैरे बघायला. आणि मी थोडासा शूट घेतला इथे पण.
आणि थोडंसं झूम करून घेतले म्हणजे कसं सगळ्यांना दिसेल असं. आणि त्यानंतर इथे बघा आमचं 2 तासामध्ये कधी 2 तास 3 तास लागतं ओटी भरण्यासाठी नेहमी, पण आम्ही यावेळेस लवकरच ओटी भरून घेतली आहे, त्यामुळे आम्हाला 1 तास लागलेला आहे ते ओटी भरण्यासाठी आणि लवकर आवरला यावेळेस. तर चला तर मग आता व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया असंच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय, thank you.